बोल पार्वती, हं? हे बघ, तुला तर आता सुटका नाहीये, पोलीस तुला पकडून नेणारच आहे येते, हं? पण आता मला त्याची कळू द्या दे की माझ्या नवऱ्याला अडकवलं कशामुळे तू? काय कशामुळे त्या बाईला का मारलं तू? त्या बाईला तुझ्याविषयी काय माहित होतं का? हं? त्या पोरांना तू पैसे दिलं, सुपारी दिली आणि एका एका आहे ना त्या बि- बिचारीचा तू जीव घेतलाय, हा खून केला तिचा खून ॲक्सिडेंट करून सनी, आणि तू माझ्या नवऱ्याच्या अं, नावावर टाकलं का हे सगळं? हा, आणि तू मस्तपैकी इकडं हा मस्तपैकी अं, जेवण बिवण करून सनी कुशाली ही झाली.
अ, हे बघ शांताबाई, काय पण काय आरोप लावतीय? मी कशाला अ, कुठल्या बाईचा खून आणि काय? हा नाही नाही, म्हणजे तुझ्या नवऱ्याला सोडून आणलं आणि माझ्यावर आरोप अ, लावते का तू? काय बोलते तू शांताबाई? मला मला माहित आहे का तू, हे बघ, तू माझी दुश्मनच आहे. तू कधी मला अक्षरशः आहे ना, मी तुझी जाऊ बारकी आहे ना, तरी काय माहिती आहे का, तू मला जमीन लिहून दिली ना, त्याच्यामुळे तुला अक्षरशः ना तुझ्या पोटात दुखतंय म्हणून तू असा डाव लावतीय. आणि आता तुझ्या नवऱ्याने खून केला त्या बाईचा, तिला मारलं, लोकांना पैसे देऊन ॲक्सिडेंट करून सरी, आणि तुझ्या नवऱ्याला सोडण्यासाठी तू तू माझ्यावर आरोप करते. हा हे हे- हे बघ शांताबाई, तू तुला तुला देव बघून घेईन बघ. हे बघा, हे बघा साहेब, मी खून बिन केलेला नाही, मी कुणाला काय केलेलं नाही. कोणती बाई, कसली बाई, मी बघितलं पण नाही तिला. ओ अयो ओ, श- शांताबाई, हे बघ, मारू नको. हे बघ, इथं पोलीस उभा आहेत. म, तू कायद्याने गुन्हा नाही. हा ओ ओ साहेब, बघा ही कशी मारते आणि तुम्ही ग- बघत बसलात का? हा अ, कानाखाली मारली माझ्या. अयो ए शांताबाई, मारते कशाला? आ हे बघ शांताबाई, मी सांगितलं ना तुझ्या नवऱ्याला तू असं वाचू शकत नाहीये. तुझ्या नवऱ्यानेच केलं हे सगळं, मला माहित नाही. तू मला का अडकवते? हा अ, उद्याच्याला तुझ्या इनबाईला अडकवशील. अ, उगाच तुझ्या बाजूने घेते का सगळ्यांना करून सनी? काय बोलते तू? हा हानते मला.
हे बघ पार्वती, तुला मी नीट सांगते, हे कशामुळे केलं ते एकदा सांग, तुझ्या तोंडून आम्हाला ऐकू दे, हं? काय माहिती का, तू जर खरं सांगितलं ना तर आहे ना तुला तिथं पोलीस कमी हाणतील, हं? मी सोडवण्याचा तुला प्रयत्न करीन, पण आहे ना खरं सांगायचं. हां, आणि हे बघ, तुला तर आता आहे ना तू एका एका बाईचा जीव घेतला त्यामुळे तुला तर शिक्षा होणारच आहे. हां, त्यात काही वादच नाही, पण आहे ना कमीत शिक्षा होईल, कमीत कमी शिक्षा होईल असं मी नक्की बंदोबस्त करते. पण पहिले तू खरं तर सांगायला पाहिजे ना. आणि तुला जर खरं नसेल सांगायचं तर मग हां ही पोलीस घेऊन जायला आहेतच, आणि तुला कुणी सुद्धा सोडवणार नाही, कुणी सुद्धा भाऊजी सुद्धा नाही, कळलं का?
अगं शांताबाई, पण मी जे काय केलंच नाही तर मी कशाला काय म्हणू? हा मला माहित नाही कुठली बाय काय, मला मी कुणाचा अं, खून केलेला नाही, काय नाही, त्याच्यामुळे मला कशामुळे पोलीस नेतील? प्रूफ काय आहे? हा मी मीच केलं म्हणून प्रूफ काय आहे तुझ्याकडे, सांग बरं.
पार्वती, तुला प्रूफ पाहिजे का? हं? प्रूफ पाहिजे? ते दोन जे पोराला पकडलं ना पोलिसांनी, ते तुझंच नाव सांगितलंय. आणि तू तिथं आहे ना समोर तू तू उभं राहिला ना त्यांच्या, तर ते तुझंच नाव घेणार आहे. ते त्यांनी सगळं कबूल केलंय. हां, आणि तू सांगितलं ना, तू घंटं नाही ना घंटन मोडला होता आणि पैसे आणलं ना सोनारच्या दुकानातनं, तुझा घंटन सोडून आणलं, तुझं मंगळसूत्र आहे ना ठेवलं होतं ना, पैसे हरवलं असं म्हणले ना तू. आणि ते पैसे कुठं दिलं? त्या पोरांना दिलं तू. आणि मला नाटकं सांगितलं की पैसे हरवलं म्हणून सनी. हा, आणि कुठल्या दुकानात, सोनारच्या दुकानात जाताना मी बघितलंय आणि तिथं विचारलं तर तिथं सांगितलं त्या सोनाराने की तू तिथं आली होती आणि ती सोनं मोडलं म्हणून, आणि ती सोनं मी सोडून आणलंय मंगळसूत्र. हा चल तुला दाखवतो मी कुठं आहे आणि कुठं नाही येते. आणि तू नाटकं सांगते का? सगळं तुझ्याविषयी प्रूफ आहे तुझ्याविषयी, कळलं का? हं?
हं, बोल आता. हं? प्रूफ पाहिजे ना तुला? बोल ना, कसला प्रूफ पाहिजे अजून? हं?
हां, अ, हे बघ हे बघ शांताबाई, मी तुला सांगितलं ना मला माहीत नाही आहे आणि ती पोरांना मी ओळखत नाही आहे. त्या पोराने माझं का नाव सांगितलं माहीत नाही, बहुतेक तुझ्याच नवऱ्याने त्यांना सांगितलं असेल आणि डबल पैसे दिले असतील, म्हणले असतील की अं, त्या बाईचं नाव घे म्हणून. कारण तसं पण तुझा नवरा तुम्ही माझा दुश्मनच आहेत ना, माझ्या नवऱ्याला सुद्धा तुझ्या साईडनीच ओढून घेतलंय. परत ही सुष्मी म्हणणारी, हां रश्मीची सासू सासरे हे, हां सगळे सगळे त्यांच्या विरुद्ध त्यांच्या घरात तूच भांडणं लावल्यात आहे, सगळ्यांची घरं उद्ध्वस्त तू करते आणि तू माझ्यावर आरोप करते काय गं, आणि मला कानाखाली मारते आणि तू मला पोलिसांना नाटक करायला सांगते. हां हे सगळं पोरं खोटं बोलणं वगैरे हे पुरूप आहे ना, हे हे सगळं हे सगळं तुम्हीच पैसे देऊन डुप्लिकेट बनवलंय.
हं, असं आहे तर तुला हाणलं मारलं तरी आहे ना तू तुझा गुन्हा कबूल करणारच नाहीये, तुला प्रूफच पाहिजेत ना. हां ठीक आहे. हं? इन्स्पेक्टर साहेब जावा हिला घेऊन सनी, आणि तिथं आहे ना तुमच्या पद्धतीने बरोबर आहे ना हिला बरोबर का हिच्याकडून उकरून बरोबर आहे ना, खरं काय खोटं काय तिथं आहे ना चांगलं हाणल्यानंतर कळतं. लेडीज पोलीस असते ते बघ, चांगली तुझी चांबडी चांगली सोलून काढली ना म्हणजे बरोबर बोलायला लागशील खरं खोटं. मी सांगत होते चांगलं खरं सांग, तुला मी वाचवण्याचा प्रयत्न करते पण नाही. जावा इन्स्पेक्टर साहेब, जावा घेऊन हिला.
ए बाई चल चल, लय टाइमपास झाला, चल लवकर. अरे बापरे, म्हणजे मला तिथं जाऊन पोलीस हाणणार आहेत आणि मला सगळंच खरं बोलायला लागेल मी घाबरून सरी. त्याऐवजी इथं इथं जर शांताबाईला सांगितलं तर मला मला शांताबाई वाचवल. आधी शांताबाईला म्हणते मला मला तिकडं जायचं नाही आहे, मी तुला खरं सांगते, हां असं बोलते. मग मला शांताबाई पोलिसांना माघारी जा म्हणून आणि मला नेणार नाही मग. हां शांताबाईला शांताबाईला आधी घर म्हणते मला वाचव, मगच सांगते मी खरं खरं.
हे चल चल.
हां अ, थांबा थांबा मॅडम थांबा, मला मला माझ्या जावासोबत बोलायचे, थांबा जरा.
हं, बोल, सगळं खरं खरं सांगून टाक. हं? बोल आता तिथे गेल्यानंतर तुझी चांगली धुलाईच होणार आहे माहीतच आहे तुला, एकदा जाऊन आली आहे माहीत आहे ना, सांग मग.
नाही नाही नग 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 शांताबाई, मी मी खरं खरं सांगते, खरं खरं सांगते. पण शांताबाई आधी आधी तुम्हाला सांग की हे पोलिसांना वापस जायला सांगणार ना, मला पोलीस स्टेशनमध्ये नाही जायचं, मी खरं सांगते, मला मला सोडायला सांगते ना मग. हां मी नाही जाणार ह्यांच्यासोबत, मी खरं खरं सांगते ना, सांगते ना खरं खरं.
हं, आता हिला खोटंच बोलावं लागेल. आता एका बाईचा जीव घेतला आणि ह्याला मी सांगू का पोलिसांना तिकडे जायला माघारी? तुला आता खरं बोलस तर होच म्हणते मी. हो हो सोडवते सोडवते तुला मी पोलिसांना सांगते माघारी जायला. हं? तू फक्त खरं खरं सांग. हां, आणि का केलं कशामुळे केलं हे सगळं डिटेलमध्ये सांग मला. कशामुळे केलंस तू? हां, का मारलं त्या बाईला, मानावऱ्याला कशामुळे अडकवलं?
हं, पार्वती सांगतो आता तुझं रेकॉर्डिंगच करतो.
हे बघ शांताबाई, तुला आता मी खरं खरं सांगते की हे बघ तुझ्या नवऱ्याची म्हणजे भाऊजींची काय सुद्धा चुकी नव्हती. हे बघ शांताबाई, मला माहिती आहे भाऊजींची काय सुद्धा चुकी नाही आहे. भाऊजी आहे ना, मला माहिती आहे, हे बघ ती त्या बाईला आहे ना, त्या बाईला आहे ना महत्त्वाची गोष्ट माहीत होती आणि ती बाई मला पैसे मागत होती आणि ती बाई म्हणत होती की हे बघ ही सगळी गोष्ट आहे ना तुझ्या जावाला सांगल, म्हणजे शांताबाईला सांगन अशी म्हणायची आणि मला पैसे मागायची, ब्लॅकमेल करायची. मग आता मी असं स- मी ना ठरवलं की नाही ना आता तिचाच काटा काढायचा, तिला संपवायचं, म्हणून मी त्या पोरांना पैसे दिलं आणि तिला मारून टाकायला सांगितलं बघ शांताबाई, म्हणजे तिचं ॲक्सिडेंट करायला सांगितलं. पण असं झालं की त्या बाईचं ॲक्सिडेंट केला पण भाऊजी तिथून जात होतं आणि भाऊजी तिथून जात होतं म्हणून सनी त्या बाईचा जीव नव्हता गेला, म्हणून सनी भाऊजी त्या बाईला आहे ना दवाखान्यात घेऊन गेलं बघ, दवाखान्यात घेऊन गेलं आणि त्याच्यामुळे त्या बाईचा जीव वाचला.
आणि काय झालं की मला त्या पोरांनी फोन करून सांगितलं की त्या बाईचा जीव वाचवला हे म्हणून सनी, म्हणून त्या पोरांना परत मी हॉस्पिटलमध्ये पाठवलं, त्या तिला मारून टाका म्हणून सनी. पण तेवढ्यात भाऊजी तिथं आलं आणि ती सगळे आहे ना पोलीस बिलीस तिथं आली होती, तू पण गेली होती तिथं. पण भाऊजी आणि माझा नवराही तिथं तिथं आहे ना पडदा होता, तर त्या पडद्याच्या आड ही पोरं लपली होती. आणि ते मरताना त्या बाईने काय केलं की असं बोट केलं भाऊजींकडं आणि भाऊजी त्या साईडलाच होतं ना, मग सगळ्या पोलिसांना तुम्हाला सगळ्यांना वाटलं की भाऊजींनीच ॲक्सिडेंट केला, त्या बाईला मारलं, भाऊजीविषयी पुरूप झाला होता असा, त्याच्यामुळे भाऊजींना आहे ना पोलीस घेऊन गेलं. पण त्या पोरांकडे बोट केलं होतं त्या बाईने आणि जीव सोडला होता, असा गैरसमज झाला होता बघ. हे बघ शांताबाई, हे बघ तिला महत्वाची गोष्ट माहीत होती ना, म्हणून म्हणून मी तिला आहे ना, ती मला लय त्रास देत होती, पैसे मागत होती, म्हणून मी तिला तसं- तसं केलं बघ.
हम्म, तर असं होतं तर म्हणजे माझ्या नवऱ्याने ह्यातमध्ये त्या बाईचा जीव वाचवला, पण तुला सगळं माहित असून सनी काही सुद्धा बोलली नाही. हे सगळं मेन सूत्रधार मेन सूत्रधार तर तूच आहे. हा, पण आता मेन मुद्दा आहे तेच सांगितलं नाही ना की ती बाई आहे ना तुला ब्लॅकमेल का करत होती, तिला काय माहित होतं असं?
पार्वती काय करायला लागली, कशाला सांगायला लागली? आणि पार्वतीने सगळं खून केला होता आणि शांताबाईचा नवरा असाच अडकला. म्हणजे पार्वतीने मला सुद्धा सांगितलं नाही, खोटं बोलली माझ्यासोबत. काय गं ए पार्वती, हा अगं मला तरी सांगायचं होतं ना तू की तू असं केलंय म्हणून सनी. हा तू तर हसू हसू पोळ्याचा पुरणपोळीचा स्वयंपाक केला, म्हणते की शांताबाईचा नवरा अडकला, बरं झालं, कर्माचे शिक्षण हिन. हा हे सगळं माझ्यापासून तर खरं तर सांगायचं होतं ना की तू आहे आतमध्ये म्हणून सनी. हा अगं सुष्मी थांब की जरा, आता नाही सांगितलं तुला काय सांगायचं, काय सांगायचं का आता मीच हे केलंय म्हणून सनी, सांगणारच होती तुला पण आता टेन्शन नको म्हणून नाही सांगितलं बाया.
इन बाई थांबा जरा, तुम्ही थांबा. हम्म, पार्वती बोल, कशामुळे ती बाई तुला ब्लॅकमेल कशामुळे करत होती, काय होतं तिच्याकडे महत्वाचं सांगायला, आणि ती मला काय सांगणार होती? मला माहिती आहे काय सांगणार होती, रश्मीविषयीच काहीतरी स- रहस्य होतं ना. हा म्हणजे रहस्यच होतं ना काहीतरी लपवलेलं, काय सांगणार होती खरं खरं सांग. हा
स- सांगते ना सांगते ना शांताबाई, हे बघ ती बाई मला लय त्रास देत होते अगं, मग कुणाला सांगावं काय सांगावं कुणाला काहीच कळत नव्हतं अगं. म्हणजे तिला एवढं माहीत होतं की आपली जी डिलिव्हरी झाली होती का नाही तुझी आणि माझी त्या दवाखान्यात, तर हे बघ मला आहे ना, मला लेकरू झालं होतं, मला पोरगं झालं होतं, पण मला मेल्याला बाळ जन्माला आलं होतं का शांताबाई, आणि तुला मुलगी झाली होती, ती मुलगी म्हणजे रश्मी, रश्मी मुलगी तुझीच आहे. मी तुला म्हणत होते ना शांताबाई रश्मी आहे ना, मला मुलगी आहे ना, मुलगी झाली शांताबाई, माझ्यामुळे तुझा मुलगा मेला ही धर. पण शांताबाई मी तुझ्या उपकार नाही ग केलं, मी तुझ्यासोबत धोका केला, तुझ्यासोबत खरंच धोका दिला मी तुला, केसाने गळा कापला तुझा. रश्मी ही तुझीच तुझीच मुलगी आहे, तुझ्याच पोटात वाढली ती आणि तुझीच मुलगी आहे, ही खोटं बोलली मी.
असं मग एवढे दिवस माझ्यापासून का लपवलं? मी तुला काय कधी काय बोलली का सांग ना. हा तू काय केलं, तू तुला जरी पोरगी झाली ते तू सौदा केला तिचा, सौदा इकलं तिला तू. शेवटी ती पोरगी तर माझीच होती ग, आणि जर तुझ्या तुझ्या पोटी तिने जन्म घेतला असता ना तरी सुद्धा मी तिला तेवढंच प्रेम केलं असतं. पण तू काय केलं, तू मला पोरगी दिली, हा तिला मारायला निघाली होती, म्हणजे माझ्या पोरीला तू मारायला निघाली होती, बरोबर आहे का नाही? आणि तुझ्या पुढची जरी असते तर तू तेच केलं असतं. आणि त्याच्या बदल्यामध्ये तू भारीमधली दोन एकर जमीन घेतली तुझ्या नावावर करून सनी. बरं ते सगळं असू दे, घेऊ दे जमीन, घेऊ दे ही घेऊ दे, पण मला सांग एवढं सगळं त्या बाईला मारून सनी काय तुला हे करायचं होतं? हा अगं तू एका शब्दाने तरी मला म्हणायचं ना की शांताबाई मला जमीन लिहून दे, पण आहे ना तू माझ्या माझी माझी पुढची पोरगी आणि तू सांगितलं की मला मेलेलं पोरगं जन्माला आलं, तुला माहिती आहे मला किती त्रास झाला? हा किती त्रास झाला माहित आहे का मला?
शांताबाई माफ कर ना मला, माफ कर. हे बघ, हे माझ्याकडून लय मोठी चूक झाली बघ. रश्मी तुझीच पोरगी, पण मी सांगितलं तुला की माझी पोरगी म्हणून. मी जमीन पण लिहून घेतली. मी खूप खूप तुझ्याविषयी खूप आहे ना चुकीचं वागली बघ शांताबाई. तुझ्या पाया पडते, मला माफ कर की, पोलिसापासून वाचव की, वाचव की अगं, माफ कर ग. आणि हा, त्या बाईला मी मारलं नाही, ॲक्सिडेंट केला होता. ज्या पोरांना पैसे दिले त्याने ॲक्सिडेंट केला. पण मी नंतर दवाखान्यात गेले आणि विचारलं त्या बाईचं कशामुळं कशामुळं मृत्यू झाला, तर तिला हार्ट अटॅक आला होता. कारण ती ती पोरं तिला हॉस्पिटलमध्ये दिसली आणि तिला असं वाटलं असेल ना की मला मारायला आलेत म्हणून. ते पोरं पोरांनी मारायच्या आधीच तिला हार्ट अटॅकने हार्ट अटॅकने मेली ग ती. मी मी नाही मारलं तिला, नाही मारलं.
पार्वती लय चुकीचं वागली ग. कमीत कमी ना भाऊजींचा तरी विचार करायचा होते की भाऊजी तुला एका शब्दाने सुद्धा दुखवत नाही, त्यांचा तरी विचार करायचा ग. हा नाही, मी काय तुला मी काय केलं, काय मागायला येते का तुला, काय बोलते का, काय एका शब्दाने तरी दुखवलं का ग? तरी तू कसली एवढी दुश्मनी काढते, कसला एवढा माझ्यावर राग आहे सांग ना तुझा. हा असं नाही करायचं ग. तू म्हणली असते ना शांताबाई तुझी सगळी जमीन लिहून दे, तरी मी ती एका पायावर तुला अक्षरशः लिहून दिली असती. पण अशी चाल करायची काही गरज नव्हती तुला. आणि शेवटी तू म्हणते ना त्या बाईला मारलं नाही, हार्ट अटॅकने मेली, पण शेवटी तू तिला ॲक्सिडेंट तुझं घडून आणलास ना. हा तू तिला मारण्याचा प्रयत्न केलास ना, आणि तुला पोलिस सोडतील असं वाटलं का? हा
शांताबाई शांताबाई माफ करी मला, माफ कर. लय चुकली बघ मी, लय चुकली. तुझी तुझी जमीन मी तुला वापस देणार आहे. हे बघ, मी मी सह्या करते. तुझी भारीमधली जमीन मी एवढे दिवस खाल्ली, ही सगळं मी तुझी वापस देते. आणि अजून अजून माझ्याकडून अजून एखादी एकर तू जास्त घे मी खाल्ली म्हणून. पण माफ कर ना मला, मला पोलिसाच्या हवाली करू नको शांताबाई. माफ माफी मागते मी, माफी मागते. भाऊजींची पण माफी मागते, माझ्या नवऱ्याची माफी मागते, सगळ्यांची माफी मागते मी, रश्मीची माफी मागते मी, सगळ्यांची माफी मागते. शांताबाई ऐक की शांताबाई, माफ कर की मला.
हे बघ पार्वती, मला सुद्धा लय वाईट वाटतंय बघ. पण पार्वती एवढ्या खालच्या थराला जाशील तू असं मला श- कधीच कधीच वाटलं नव्हतं ग. मी मान्य करते की ना अक्षरशः तू भांडणार आहे, इकडे तिकडे कुणाला बोलणार आहे, हाणामारी करशील, पण तू अक्षरशः एखाद्याचा जीव घेशील असा माझा विश्वासच बसत नाही ग. आणि त्यातमध्ये माझ्या नवऱ्याचं नाव टाकशील हे सुद्धा विश्वास बसत नाही ग. आ काय म्हणतात ना, कावळा तुटायला आणि फांदी, काय म्हणतात, कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडली, असं माझ्या नवऱ्याचं झालं बघ. आ तू अक्षरशः ती बिचारी माझ्या नवरा त्या बाईला वाचवायला गेला आणि तुझा दुश्मनच निघाला ती, आणि तू अक्षरशः तुझा सगळं आनंदासारखं झालं ना. हा हे बघ, तू बरोबर केलं नाही बघ. मला ना फक्त वाईट कुणाचं वाटतंय, भाऊजींचं वाईट वाटतंय बघ. तू त्यांचा सुद्धा विचार नाही केला.
अगं मा- मान्य आहे ना मला, मला मान्य आहे की शांताबाई, मी लय खालच्या थराला गेली. इथनं पुढं एकच वेळेस मला संधी दे, एकच वेळ मला माफ कर की मी इथनं पुढं आहे ना खरंच मी मी तुझ्यापाशी मी तुझ्यापाशी नोकर म्हणून काम करेल, मी काही करेल, तू म्हणून तसं करेल ग. शांताबाई मला मला पोलिसाच्या ताब्यात देऊ नको शांताबाई, माफ कर मला, माफ कर. भाऊजी, अ भाऊजी माफ करा, सगळे माफ करा की मला.
साहेब जावा हिला घेऊन सनी.
अगं ए शांताबाई, शांताबाई तू बोलले की खरं सांगितल्यावर पोलीस मला नेणार नाहीत म्हणून. अगं शांताबाई माफ कर की, अ, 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 माफ कर की भाऊजी, अ भाऊजी माफ कर की. सुसमे ए, सुसमे, अगं माफ कर की शांताबाई, अ शांताबाई, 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 शांताबाई एवढी वेळेस माफ कर की ग शांताबाई. ओ अयो माफ कर की ग, तुझ्या बारके बहिणीप्रमाणे आहे मी, माफ कर की शांताबाई. शांताबाई पाया पडते तुझ्या. भाऊजी, भाऊजी माफ करा की, भाऊजी, भाऊजी माफ करा की. ए चल भास्कर, माफी मागायची हा आधी कळलं नाही का तुला गुन्हा करताना आणि माफी मागते काय आता? तुला दाखवते आता पोलीस स्टेशनमध्ये काय असतं ते.
शांताबाई, शांताबाई माफ करा की हो, शांताबाईचे वडील, शांताबाईचे वडील सांगा की हो, सांगा की.
शांते, मी व्हिडिओ काढले बघ सगळं. पार्वती जर आता काय तिने तिच्या स्वतः तोंडानेच कबूल केलंय, त्याच्यामुळे आता आपल्याला काय प्रूफ कुठला गोळा करायची काय गरज नाही, काय नाही. अं, इन्स्पेक्टर साहेब, तुमच्या व्हॉट्सअपला मी तेवढं व्हिडिओ सेंड करतो, ते जे काय आता शूट केलंय ते. हो हो ठीक आहे. तुम्ही मागाशी कॉल केला ना मला, त्या नंबरवर सेंड करा. मी प्रूफ चांगला ठोस प्रूफ भेटलाय आणि आता शिक्षा व्हायचं तिला काही वेळ लागणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां, अं, येतो मावशी मी.
हो हो या तुम्ही, या साहेब, खूप खूप आभारी बघा तुमची, या तुम्ही. रश्मी, तू कशाला आली ग इकडं? हा, आणि तुला कोण सांगितलं आम्ही इथं थांबलोय म्हणून? सनी सुरमीशी कशी कोण आहे?
हा आई, हा आई, बघ बरं म्हणलं ना मी तुझ्या पोटी जन्म घेतलेला. हे सगळं पार्वती काकू मला आधीच डाऊट आला होता बघ. ती आहे ना मला विमल काकूने सांगितल्यापासून आधीच डाऊट आला होता. बघितलं काय पार्वती काकू किती खालच्या थराला गेली बघ. आई, मी माझ्या कानाने ऐकलं, त्यामुळे आहे ना तुम तुम्ही माझ्यापासून काय लपवसाल वगैरे म्हणून आहे ना, म्हणून मी मी आजोबांना फोन केला आणि आजोबांनी सांगितलं इथं आहे म्हणून तुम्ही. आजी पण म्हणत होती यायची, पण सुरमीच्या पैसे थांबवलं आहे, सुरमीच्या झोपली म्हणून.
रश्मी, रश्मी बाळा, चल घरी जाऊन बोलू आपण, हं? चल, इथं सासूबाई पण आहेत तुझ्या, आल्या ते, हं? चल चल घरी जाऊन बोल, रड नको. ऐकलं ना तुझ्या कानाने?
आई, तू तू का नाराज आहे? खरा गुन्हेगार तर पकडला ना ग आई, मग आता आनंदाचा दिवस आहे, बाबा सुटले ते माहिती आहे का? बाबावरचा आरोप म्हणणारा सगळा हटलाय माहिती आहे ना तुला, त्यामुळे तू का नाराज आहे अशी आई? हं? ठीक आहे आई, चल आपण घरी जाऊन बोलू. आणि आता मला खूप आनंद झालाय कारण बाबा सुटले ते, खाण्या खऱ्या गुन्हेगाराला पकडलंय आणि मेन म्हणजे मी तुझीच मुलगी आहे, तुझीच पोटी जन्म घेतलाय मी.
नाही रश्मी, मी नाराज नाही, उलट लय आनंदी आहे, हं? चला घरी जाऊन बोलू आपण, आनंदीच आहे मी, हं? चल.
नक्की नाही.
रश्मी, हं? चल, सासूबाई आल्या तुझ्या, त्यांना दोन गोष्टी सांगू समजून. तुझ्या सासऱ्याला आणि तुझ्या नवऱ्याला फोन केला होता, ते इकडे यायला निघाल्या. हां चल, गेली एकदाची कीड गेली. तुझ्या काकांचं ग, पार्वतीच्या नवऱ्याचं जरा वाईट वाटलं मला, म्हणून सनी थोडंसं नाराज होते, पण जाऊ दे, बघू पुढच्या पुढे जे काय होतं ते चांगल्यासाठीच होतं म्हणायचं, हं? चल इन बाई, तुमच्याविषयी कळालं आम्हाला सगळं. चला आपण घरी जाऊन बोलूया, हं? चला.
अ, अ, म्हणजे तसं नाही इन इनबाई, काय झालं की थोडा राग आला होता ना अ, माझ्या नवऱ्याचा, म्हणून मी जरा रागावायता निघून आली होती. अ, तसं काहीच नाही, मी येणारच होती माझ्या नात्याला भेटाय, सुरमिशाला, रश्मीलाही.
असू दे असू दे इन बाई, असू दे, राग वाईट ग कसं आहे असतं, माणूस जातं जरा थोडं निघून सनी येतो राग माणसाला. हां चला ना घरी चला, हं? चला घरी.
अ, हो हो हो, चला घरी चला.
रश्मी, बाबा चला, भाऊजी तुम्ही चला, हं? इकडे नका टेन्शन घेऊ नका भाऊजी, काय कसलं टेन्शन घेऊ नका. हां जे काय होतं तुमच्यासाठी हो का, तुमच्यासाठी ती बाई चांगलीच नव्हती म्हणायचं, काय फायदा सांगा बरं, हं? हे बघा, कसलं टेन्शन घेऊ नका तुम्ही, चला घरी चला. हाय ना आम्ही सगळे तुमच्या सोबत हाय.
अं, नाही नाही वहिनी, मी तर लय आनंदी आहे. मी टेन्शन असतोय, मी टेन्शन घेत नाही त्या बाईचं. ती त्या बाईला चांगली कशी सजा अजून जास्त होईल ह्याचंच मी नियोजन करणार आहे, बघा तुम्ही.
जाऊ द्या, त्याचा विचार नंतर करू आपण, हं? चला.